पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर बस स्थानकावर प्रवाशांची वर्दळ वाढलेली असतानाच याच गर्दीचा फायदा घेण्यासाठी चोरटे सरसावले आहेत. मागील काही महिन्यात पंढरपूर बस स्थानकावर चोरीच्या घटना सातत्याने घडत असून या साऱ्या प्रकारास आळा घालण्याची जबाबदारी असतानाही नवीन बस स्थानकास लागून असलेले शहर पोलीस ठाणे हतबल ठरले आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. पंढरपुरात दर्शनासाठी येणारे भाविक आणि लग्नसराई सुरू असल्याने बस स्थानकावर सातत्याने गर्दी दिसून येते. या ठिकाणी शहर पोलीस ठाण्याकडून काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील केली असताना सुद्धा या बस स्थानकावर चोरीच्या घटना सातत्याने घडत आहेत. प्रवास भाड्यात पन्नास टक्के सवलतीमुळे बस स्थानकावर महिला प्रवाशांची वर्दळ वाढलेली आहे. यातूनच चोरटे संधी साधत आले आहेत. एकीकडे शहरात मोटारसायकल चोरीचे सत्र सुरूच आहे, तर दुसरीकडे पंढरपूर शहरात खुलेआम अवैध धंदे सुरू असल्याचा विषय थेट भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समोर मांडावा लागत आहे. हे सारे घडत असताना पंढरपुरात आमदार आवताडे तरी पोलीस प्रशासनास जाब विचारणार का, असाही सवाल उपस्थित होत आहे.